हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2025, शालिवान शक 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री 10 वाजून 2 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 24 मिनिटांनंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सकाळी 10 वाजून 8 मिनिटांनंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 10 वाजून 52 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 2 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे शततारका नक्षत्रे सिद्धियोगे बहुकर्णे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाची पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 8 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 7, 8, 10, 19, 21, 22 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 12, 19. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 10, 19, 21 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 12, 20, 22. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4, 6, 19, 20, 22 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 16, 17, 19, 21, 22 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 20 आणि 22. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 9 आणि 16. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून विधीचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्तच मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, पंचमी श्राद्ध कर्म आहे. जर या तिथीवर आपले पितर आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पिंडदानयुक्त मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळी करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 10 वाजून 2 मिनिटांनंतर घबाड योगाला सुरुवात होत आहे. यात जे आपण काम कराल त्यात आपल्याला शक्यतो दुप्पट तिप्पट फायदा होण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. अनुभव घेऊन पहा. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता केव्हाही. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये 1.5 तासाच्या राहू अत्यंत प्रभावी असतो, तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपले काम जर आपल्याला यशस्वी करायचे असेल तर आपण या वेळेव्यतिरिक्त काही वेळ निवडायचा आणि त्या वेळेमध्ये आपण आपले काम पूर्ण करायची मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ मित्रांनो तो जसा कुंडलीशी आपल्या संबंधित आहे त्याचप्रमाणे तो प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे, ज्या घरामध्ये तो बसलाय कुंडलीच्या आणि जेथे तो नजर टाकत आहे त्या घराचे फळ तो देणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवशंभो महादेव.